माझे नाव कुमारी राजश्री आहे. मी 10 अ मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव हिराबाई संचेती कन्या मलकापूर आहे. माझ्या शाळेत वाचन उत्सव 2024 सुरू आहे. या दरम्यान मी वाचलेले व मला आवडलेल्या पुस्तकाचे नाव आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. हे पुस्तक स्नेहवर्धन या प्रकाशनाचे आहे. पुस्तकाच्या मुखपृष्ठावर सावित्रीबाई फुले यांचे चित्र आहे. त्याचबरोबर शाळेत जाणाऱ्या दोन मुलींचे चित्र देखील आहे. मलपृष्ठावर नवसाक्षरांच्या सगळ्या बाजूंनी विकास होण्यासाठी निरंतर शिक्षण योजनेचा कार्य उपक्रम बाबत माहिती दिली आहे. या पुस्तकात मुलींची शाळा काढत असताना सावित्रीबाई फुले यांना आलेल्या अडचणी वर्णन केल्या आहेत. लोकांकडे भीक मागायचे नाही, चाकऱ्यांसारखे राबावे, धन्यांसारखे खावे असा संदेश ज्योतिबा आणि सावित्रीबाई आपल्याला देतात. मेजर कॅन्डी आणि सावित्रीबाईच्या शाळेत दिलेला भेटीचे वर्णन पुस्तकात दिले आहे. पुस्तकांच्या प्रत्येक.